अरे किती दिवस माझ्या मनात शंका होती, पण कुणाला विचार समजत नव्हतं.
मला विचार ना, मी आहे की इथं.
आता मुन्नाच्या घरावर 3 चिमण्या होत्या. किती 3? तिथली एक उडाली, किती उरल्या?
2.
नाही 2 कशा, एक पाणी पण परत आली.
टाक मारून टाक.
काय तू पण तुला एवढं पण येत नाही.
माहिती, तसा काय तू गणित मध्ये टॉपरच आहेस.
काय रे पोरांनो, काही गेलो नाही वाटतं?
काय जायचं, मला कोरोना वाट लावला, कुठे जायला नाही कुठे यायला नाही.
होय तर पण आहे.
आपल्या शाळा पण बंद पडल्या आहेत.
अरे माझे काका पण येणार होते, पण 14 क्वारंटाईन होईपर्यंत आमचा भात पण जोडून होईल.
होय इथंच झालंय.
होय होय, तेच झालं. काय करणार आता, काय समजत पण नाही.
कोरोनाने वाट लावला ना सगळी कमी आला.
होय रे, बघू आता काय होत तर. अरे हा, यावर ना आठवलं मेलं, आपला मित्र मिथिल ता म्हणत होता गावाला यायचं.
मग काय झालं त्याचं?
आता आधी बोलला गावातल्या माणसांना विचारून घ्या म्हणून, नंतर परत भांडणार नको.
हा हे बरं बोललास तू आधी.
काय करणार?
ए चल मी निघतो आता, मला जरा पण जायचंय.
चला जाऊया बघ, वाजलं पण लय.
अरे होय, मी याला सकाळपासून पोटात अन्न नाही आहे.
चला चला जाऊया मग.
चला मग संध्याकाळी या व्हॉलीबॉल खेळायला.
चला चला. आयचं घरात बसून बसून लय कंटाळा आलाय. काय करायचं आणि काय समजतच नाही.
नाही तर काय, मला पण बघ गेम खेळताय सारखं.
तर राहू दे, तू फोन करून बघ पोरांना कुठं.
अरे माझ्या ह्याच्यात बॅलन्स नाही आहे.
ये तू कर रे,
मला फक्त गेम खेळताय.
दे फोन तरी करतो.
अरे ह्या कसं फोन करतो? हॅलो
हॅलो, कुठं आहेस रे?
इकडेच आलोय वरती मंदिरात फिरायला.
अरे मला ये इथं दुकानावर.
हा आलो आलो, 2 मिनिटात आलो. हा
कोणाला फोन केलेला?
तेजाला केला होता, येतोय बोलला, पण काय माहिती आता येतोय काय आता.
मग येतोय? नाही तर किरणला फोन कर.
त्यालाच करून बघतो आता काय बोलतो आता. अरे हा बिझी सारखा का कोणाशी बोलतो कोणाशी?
अरे ता जातो आधी का कोमात.
तुम्ही जावा त्याला बोलून आणा.
अरे काय यायला करतोय? मला माझं पैसे होईल. नाही नको नको, मी स्वार्थी माणूस का?
आम्ही आला इथं बसलाय मोबाईल बोलत.
अरे थांब, मला माझं पैसे होईल तर मी तिकडे येतोय. हा काय रे बोल.
काय इथं करतोय?
अरे ते ड्रीम इलेव्हन आलं, मॅच लावली जिंकलो.
एवढा बिडा अरे 500 रुपये मागितलं तर मग तुला 1000 रुपये लागला.
काय?
मला 1000 रुपये नको बाबा, मला माझं 500 रुपये पाहिजे. ते मीला ऐकत नाहीत माझं, मला माहित नाही.
हा चल पटकन अड्ड्यावर
हा कुठं जायचं, कुठं आहे? अरे सांग असं मी आलो ना.
चल.
अरे आता वाट म्हणजे चला की जिंदगी हलाखी करून टाकला नाही साल्याने, पैसे पण देत नाहीत माझं. इतकी मेहनत करून टीम लावली होती.
मज्जा आहे तुमची.
अरे मला काय तुला किती कॉल केलं माहितीये काय?
अरे ते ड्रीम इलेव्हन वाल्यांचा फोन आला होता रे.
त्यांच्याशी काय बोलत होता?
अरे 500 रुपये जिंकलो, ते माझा 1000 रुपये पाहिजे धर तुला.
मग 1000 रुपये घ्यायचं.
मी स्वार्थी माणूस नाही रे, सभ्य माणूस आहे मी.
अरे आय 1000 रुपये असलं तू घेतलं असतीस की नाही?
नाही तर काय लगेच.
ए थांब थांब थांब, हे अरे मस्त.
काय आलं?
हॅलो, अरे नाही नाही, मला 1000 रुपये नको. अरे नाही रे ना, पण मला माझं 500 रुपये, मी जिंकलो ना 500 रुपये, मला 500 रुपये दे माझं. अरे नाही रे, तर मी तुझ्या घरी येऊ काय?
आई त्याच्या घरी जात
अरे आता अरे मी बिझी आहे, मी तुझ्या का उनके उपवास होणार नाही रे, मी बिझी आहे, तू नंतर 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 फोन कर. अरे ठेव रे.
काय पण बोलतो रे.
हा बोल काय रे.
का त्यांना काय बोलला?
अरे मी येले हे असे किती हे बघितलं.
काय ह्याचं काय होण्यातलं नाही काय.
अरे काय कशाला बोलवलं, काय ठरलं काय?
अरे नाही असंच काय घरात बसून काय करणार तरी काय होतं म्हणून बोल.
काय काहीतरी करायचं रे, माझ्यासारखा धंदा कर मस्त.
काय ड्रीम इलेव्हन?
मग
ड्रीम इलेव्हन अकाउंट नको माझं. ड्रीम इलेव्हन अकाउंट नाही तर काय करणार काय इथं? सर्वात पहिले येणार तर काही राहिलं रे.
कोण रे?
अरे मोठ्या मोठ्या फक्त बाता करता येतात अमू आणि मयूर रे.
होय ते येतील आता.
हा येऊ दे
मला हा टाइमला बाहेर चुकीचा आहे, डेंजर झोन असतो आता.
मला रस्त्याने बाहेर पडतात आजी आजोबा.
मग मेलो काही गेलो काय होतं एवढा वेळ?
अरे दोघं जण गेले घरी लावाय.
मला एक पिचकू सुद्धा नाही आलेलं.
मग काय कशा गेलो कशा होतो तिकडे उगच?
आता त्याला काय करणार, जायला आता हवं पोट पाण्यासाठी काहीतरी करायला हवं.
माहिती एवढं मासं भेटत नाही आणि उगच जाता होते तिकडं.
मला येडायस काय?
अरे मला शेणाचं गोल नाही पाहिजे होतं माहित आहे.
<laughs> होय बरोबर बोललास.
मग नेलो काय शहराचं गोल का?
होय सगळं आईन शेण टाकलं शेण.
मारली काय रे पोरांनो, काय करता काय? घोडपड बघितली केवढी होती ती.
होय.
ही काय इथं गटरात खाली बाकी पोर होतं, मारला असं बोललो, कशा पाप करायचं?
अरे मारायचीच मग.
काय मारशील बुवा?
मटण किती पडलं असतं मग?
अर्धा किलो पडला असतो.
पुरलं असतं मला आपल्याला एवढं.
मग परवाची कोजागिरी झाली असती.
किती जण आपण आज झाली असती ती, माहित आहे,
मग
काय मला मस्त मला मारायचं तरी.
नदीवर गेलेली असती मी आज.
हे काय मारशील, पाप नको नको तर पाप. मला कशा फोन करून बोलवलं?
अरे घरात कंटाळा येतो म्हणून बोललो, पोरांना फोन करून तरी बोलूया.
हा
अरे ते सोड, आज गावात मीटिंग आहे ना.
कसली रे?
अरे तू मिटले येणार होता ना त्याची.
हा अरे होय, तर विसरलेलंच होतं.
होय मला आपला काल विषय नव झाला.
अरे 500 रुपये भेटले काय गिरस?
अरे कसले 500 रुपये, काय देत नाही म्हणता तुला 500 रुपयाचा एक्स्ट्रा कॅशबॅक लागला. कसला कॅशबॅक? मला 500 रुपये भेटू दे, त्यांच्यावर माझा विश्वास नाही बाबा. ते काय करतील नाही काय नाही.
कंचा
कोण रे?
मितील चालाय बघतो.
हॅलो, अरे हा मिथिल बोल.
अरे मी तुला बोललो होतो ना ते गावाला येणार आहे म्हणून. हां, तर ते काय विचारलंस काय?
अरे नाही नाही, अजून मीटिंग काही बसले नाही.
हां चालेल चालेल.
हा बसली की सांगतो नंतर तुला.
ओके ओके ओके, हां चल.
हा हा चल ठेवतो, नंतर बोलतो.
अरे मिथिल बोलला काय?
अरे नाही, विचारत होता काय गावातल्यांचा विषय काय ठरला की नाही, गावात घ्यायचं की नाही. तर आता मीटिंग बसेल तेव्हा सांगू नंतर त्याला काय ते.
मग आता मीटिंग हा जाणार, कोण जाणार आहे? जाणार आहेस?
नाही अरे घरातले जातील ना.
हा
चला मग निघूया आता.
चला आपण मीटिंग मध्ये काल तो सांगा होता नक्की.
हा सांगतो सांगतो, मला पण समजलं तर सांगतो तुम्हाला.
चला रे, चला रे.
चला.
अरे
गोट्या कालच्या मीटिंग मध्ये काय रे ठरलं? नाही घ्यायचं ठरलं ना?
पण असं का ठरवलं नाही?
काय माहिती आता मोठ्याने एवढा निर्णय घेतला नाही तर आपण तरी काय बोलणार त्यांच्यामध्ये.
अरे त्याच्या मागं पण त्यांचा काहीतरी हेतू असणार रे.
होय होय, तसं पण असणार आहे.
हो हे पण बरोबर आहे.
होय, ते पण डायरेक्ट पण नाही सांगू शकत नाही, समजत नाही.
अरे समजेल थोड्या वेळानं, थांब.
तिकडे काय सरसरते काय?
कोण रे? जा रे जा, बघून ये तिकडनं.
जातो जातो.
ह्यो हलटा बिलटा घेऊन जातो.
टाक आडवा करून तिथल्या तिथं.
कोण असेल?
मेलो कोण नाही इथं.
तू आहेस एक नंबरचा आधी लागत्या.
कोण होता रे तिथं?
अरे कोण नव्हतं.
कोण होता कोण?
काय ना कोणता कोण आला?
अरे नाही कोण.
अॅनाकोंडा तिथं काय मसनात इथं खाई पुरं जागा पुरेल काय त्याला?
अरे नाही
पण मेला अॅनाकोंडा.
गेलो असेल इथं.
माझ्या घरात आहे एक ना कोंडा.
अरे गोट्या, त्या मितीला सांग फोन करून मी काय ठरलं तर, नाहीतर परत विसराय नको.
अरे होय, मी आता विसरलोच होतो.
अरे तू विसरत आहे.
हो, नाही ते लक्झरीचे तिकीट बिकीट काढून ठेवील.
हो बिचारायचं पैशाचं पाण्यात मला दिलं तर पण नाही.
अरे
हॅलो, अरे हा मिथिल बोल.
हां, मग काय ठरलं?
अरे तर कसं म्हणतात की गावात घ्यायला काय नाही रे, पण गावातलं पोर नीट नाही तर तुला भेटाय भेटाय जातील म्हणून नको बोललो. होय होय,
हां बरोबर रे, तुम्हाला गरज असेल तुम्ही तेव्हा बरोबर बोलवता गावाला, हे घेऊन या ते घेऊन या. आणि आता आमच्यावर संकट आलं, आम्हाला गरज आहे तेव्हा बरोबर रे.
आता मी तरी काय बोलणार?
हा आता बरोबर दूर लोटा रे. परवा वादळ आलं तेव्हा बरोबर फोन केला आणि सांगितलं घराचे पत्रे उडाली, पैसे पाठवा, तेव्हा पाठवले ना. हा, आणि आता आम्हाला फक्त आम्ही काय मागतोय, एक राहायला खोली, आणि ती पण तुम्ही देत नाही. ठीक आहे ठीक आहे.
अरे आता त्या मोठ्याने जसा की निर्णय घेतला नाही तर आम्ही तरी काय बोलणार त्यांच्यात आता.
अरे यार, सगळा मूड ऑफ झाला रे. चल ठेवतो, मला पण आता काम आहे, नंतर करतो फोन तुला.
हा चल चल मग चालेल, ठेव. चल. हा हा चल बाय.
काय म्हणतो, नाही यायचं?
नाही, सांगितलं मी त्याला नाही येणार तर नाही घेणार.
अरे गाववाल्यांचं पण बरोबर आहे रे. तो ते क्वारंटाईन काय माहित त्याला कोरोना असेल की नाही.
होय होय होय, त्याचं पण बरोबर आहे.
गर्दीत नाही येणार ना रे गाडी बिडीतून.
होय होय
काय गाववाल्यांचं बरोबर आहे, तसं काही चुकलंय नाही.
पण नंतर मी ना त्याला वाटेल की गावान आता हे केला.
होय होय, नाही त्याला पण असं वाटणारच. आता पहिलं कसं, आता आपल्याला गरज लागली की त्याला आपण सांगायचं की हे आणा ते आणा म्हणून, आणि आता ते संकटात पडले तेव्हा आपणच म्हणता होणार आहे त्याला येऊ नका म्हणून. मग आपण त्यांना खरं म्हणजे दूर लोटावं ह्याच्यातनं, मग त्यांना असं वेगळं वाटतच असेल. पण पण दोन्ही बाजू पण समजून घ्यायला पाहिजेत आपल्याला सुद्धा.
आपण पण काय करू शकत नाही, आपलं पण बरोबर आहे तसं.
हम्म.
आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तच आवडला असेल तर डाउनलोड करून टी शर्ट ठेवा.
आणि शेअर कमेंट सुद्धा करा
आणि घंटा दाबाय कोण मी सांगणार.
आणि घंटा सुद्धा दाबा.